आणि जे ShivSena प्रमुख बोलायचे की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी ShivSena प्रमुख आहे, तेच मी सांगतोय की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी तुमचा पक्षप्रमुख आहे. गद्दारांनी वार केले तर UddhavThackeray संपणार नाही, गद्दारांना गाडूनच मी संपेन. पण ज्या दिवशी माझा एक तरी एक जरी निष्ठावंत शिवसैनिक बोलला, उद्धव तू बाळासाहेबांचे विचार सोडलेस, बाजूला हो, त्या क्षणी जसं मी मुख्यमंत्रीपद सोडलं तसं मी माझं पक्षप्रमुख पद सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र मला त्यांच्या परिवारातला एक सदस्य मानतो, मला त्यांचा कुटुंब प्रमुख मानतो, तो माझा महाराष्ट्र, तो माझा मुंबईकर एवढा निष्ठुरपणे, एवढा निर्दयतेने माझ्याशी आणि जीवाला जीव देणाऱ्या शिवसेनेशी वागू शकत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.